नमस्कार मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार मित्रांनो. नमस्कार.
स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये.
हो.
माहितीये मध्ये जरा थोडं आमचे दिवस मिस झाले, कारण जरा वेगळ्या गोष्टी चालू होत्या आयुष्यात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कळलाच असेल की आजचा व्हिडिओ काय आहे आपला. तर आजचा व्हिडिओ आहे आपला Velneshwar बद्दल. वेळणेश्वरचा व्हिडिओ जर तुम्ही आधी बघितला नसेल तर मी I button मध्ये त्याची लिंक देतो, तो व्लॉग नक्की तुम्ही जाऊन बघा. सॉरी, माझा आवाज जरा असा वेगळा येत असेल, मला सर्दी झाली आहे कारण माझा आवाज विचित्र येतोय थोडा. तर आजचा व्हिडिओ असणार आहे आपला Velneshwar बद्दल. तर Velneshwar मध्ये कुठे राहायचं, कसं जायचं, काय खायचं, कुठे फिरायचं, हे सगळे डिटेल्स आज आम्ही तुम्हाला येस.
सांगणार आहोत.
तर न आता टाइमपास जास्त करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
सुरुवात करूया.
आपला budget home stay in Velneshwar. तर Velneshwar मध्ये आता आम्ही रिसेंट ट्रिपला गेलो होतो, आम्ही तिथे राहिलो होतो Velneshwar Beach house मध्ये, की जे की आहे माझ्या मैत्रिणीचं, Tanviचं. तिला तुम्ही परत मी एकदा सांगते, गेला ब्लॉग बघितला नसेल तर तो ब्लॉग जाऊन नक्की बघा. त्याच्यामध्ये हाफ प्रॉपर्टी टूर आम्ही तुम्हाला दिलीच होती, पण हा व्हिडिओ परत आम्ही बनवतोय कारण की एक डिटेल आम्हाला तुम्हाला सांगायचं होतं की तिथे कसं पोचायचं वगैरे, कारण की ते आम्ही काय डिटेलमध्ये सांगितलं नाही. इथून निघाल्याचा व्लॉग आम्ही सुरू केला नव्हता.
तर Velneshwarला जर तुम्हाला पोहोचायचं असेल तर तुम्ही स्वतःची कारही घेऊन येऊ शकता जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर.
But which is the best option जर तुम्ही कार नेताय.
हां, बेस्ट ऑप्शन आहे. आणि जर तुमच्याकडे अ, स्वतःची गाडी नाही आहे तर तुम्ही ट्रेननी पण येऊ शकता. ट्रेनचं जे near by near by station जे आहे ते चिपळूण स्टेशन आहे. चिपळूण स्टेशन ते Velneshwar हे पंचावन्न किलोमीटरचं डिस्टन्स आहे. तर च- चिपळूण स्टेशनवरून Velneshwarला जर तुम्हाला यायचं आहे तर तिथून एस टी असतात टायमा टायमाला, तिथे तुम्हाला इन्क्वायरी करायला लागेल.
हम्म
ठीक आहे. आणि ऑटो पण जातात, पण ऑटो हजार अकराशे रुपये आम्ही स्वतः रिटर्न येताना विचार केला होता की ऑटोने आम्ही जाऊ, अ, तर हजार अकराशे रुपये ऑटोवालेच घेतात. आणि असंही होऊ शकतं की म्हणजे जो प्रॉपर्टी ओनर आहे त्याचे काही ओळखीचे जे लोक असतात की ऑटोवाला असेल किंवा तो स्वतः पण तुम्हाला पिकअप ड्रॉप आणि देऊ शकतो.
येस,
ते कदाचित तुम्हाला तो पॅकेजमध्ये इन्क्लूड करून देईल असं.
हा, किंवा नाही पण देणार.
तर हे असे
म्हणजे मी Tanviशी बोलले तर मी त्यांचा नंबर आणि सगळ्या गोष्टी मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकीनच, तर तुम्ही डिरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
हां.
जर तुमची प्रायव्हेट कार नसेल तर, की आम्ही ट्रेननी येतोय तर तर ते लोक त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहेत काही लोक रिक्षावाले, किंवा जर तुमची मोठी फॅमिली असेल तर इव्हन त्यांच्याकडे बस पण आहे.
हां.
सो ते बसवाले पण तुम्हाला डिरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही डिरेक्ट त्यांच्या बीच हाऊस पर्यंत पोहोचू शकता.
बरोबर.
आता तुम्ही Velneshwarला तर पोहोचलाय, तुम्हाला कळलंच आहे की मुंबईवरून किंवा कुठूनही जर तुम्हाला जायचं असेल तर कसं पोहोचायचं. तर पण त्याआधी एक टिप मी सांगते, जर बेस्ट असेल की तो तुमच्याकडे स्वतःची पर्सनल गाडी आहे, कारण की ते जसं मी म्हटलं की चिपळूण स्टेशनवरनच फिफ्टी फाय किलोमीटर आत आहे ते, म्हणजेच तुम्ही विचार करा की किती लांब असेल, म्हणजे एक दीड तास तर लागतोच.
स्वतःची गाडी असेल. हं.
सो बेस्ट आहे तुमची गाडी, पण नसेल तरी नो वरीज.
ज्यांचा स्टेचे डिटेल्स आम्ही तुम्हाला सांगणार आहोत Velneshwar Beach house, त्यांचा नंबर मी दिलाय, ते लोक तुम्हाला हेल्प करतीलच तर तुम्हाला तुमच्याकडे पर्सनल गाडी नसेल तरी.
करतील.
<clears throat> येस, तर आता कुठे राहायचं वेळणेश्वरला गेल्यानंतर, तर जिथे आम्ही स्वतः राहिलो होतो, not just because ते आमच्या मैत्रिणीचं आहे म्हणून आम्ही सांगतोय, पण जर तुम्ही तो व्लॉग बघितला असेल तर व्ह्यू म्हणजे ते एक तर ते होमस्टे आहे, त्यामुळे एक एकदम होमली फील, छान जेवण तुम्हाला मिळेल आणि व्ह्यू तर डिरेक्ट तुम्ही बाल्कनीच्या बाहेर, रूमच्या बाहेर की तुम्हाला थ्री सिक्स्टी डिग्री पूर्ण सी व्ह्यू आणि एकदम भारी.
हो. सी व्ह्यू
आणि होमस्टे असल्यामुळे त्यांच्या नॉन एसी रूमची प्राइस आहे फक्त सोळाशे रुपये. मग त्याच्यामध्ये जर शेअरिंग असेल टू पीपल ऑक्युपन्सी ऑब्व्हियसली सोळाशे रुपये, पण जर तुम्ही तीन जण असाल किंवा एक्स्ट्रा जण जर तुम्ही एक रूम मध्ये राहणार असाल तर एक्स्ट्रा बेड वगैरे देऊन त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही अगदीच करू शकता. आता त्यांच्याकडे रिसेंटली जानेवारीसाठी सॉरी डिसेंबरसाठी त्यांच्याकडे आता ऑफर सुद्धा चालू आहे की पंधरा हजार रुपये तुम्ही पूर्ण विला तुम्ही बुक करू शकता, ज्याच्यामध्ये तीन रूम्स, चार बेडरूम्स आणि अख्खा तो विला तुम्हाला तुम्ही घेऊ शकता फक्त पंधरा हजार मध्ये आणि मिनिमम मॅक्झिमम पंधरा जणांची ऑक्युपन्सी त्याच्यामध्ये आहे.
घेऊ शकता. आठवणच आहे.
सो त्याच्यासाठी पण डिटेल्स मी देते, तर तुम्ही ह्या डिसेंबरमध्ये प्लॅन करत असाल तर तुम्ही नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जर असं सिंगल जायचं असेल किंवा फक्त फॅमिली जायचं असेल तर एसी रूमचे बावीसशे रुपये आणि नॉन एसी रूमचे सोळाशे रुपये. ह्याच्यामध्ये काही ब्रेकफास्ट वगैरे काहीच इन्क्लूड नाहीये, कारण ॲज I said की इन्क्लूड करून द्यायला खूप ठिकाणी मिळतं, पण तुम्ही म्हणत असाल की अरे त्यांनी या प्राइस रेंजमध्ये ब्रेकफास्ट वगैरे इन्क्लूड करून आम्हाला होमस्टे मिळतं, मिळत असेल, पण हे Velneshwar ऍक्च्युली खूप लांब आहे. सो तिथून जर काय तुम्हाला गोष्ट न्यायची असेल तर सिटीतून किंवा खूप लांबून तिथे न्यावं लागतं, तर त्यामुळे ते जेवण त्याच्यामध्ये इन्क्लूड नाहीये, त्याचे वेगळे चार्जेस आहेत, पण ते पण खूप नॉमिनल आहेत.
नाही.
आणि जेवण तर अगदी उत्तम, अप्रतिम, घरची चव, चिकन, मटन, फिश, तुम्हाला जे हवं ते फक्त तुम्हाला ऍडव्हान्समध्ये तीन ते चार दिवस तुम्ही त्यांना सांगा की किती लोक व्हेज खाणार, व्हेजमध्ये काय खाणार किंवा नॉनव्हेजमध्ये फिश खाणार आहेत, काय खाणार, तर तसं त्यांना तयारी करून ठेवायला.
अप्रतिम.
पण बाकी जेवण तर एक नंबर भेटतं. थाळी सिस्टीम हवी तर थाळी सिस्टीम पण मिळते. तर आम्ही जे काय तुम्हाला रेकमेंडेशन सांगतो तिथे आम्ही स्वतः जाऊन राहून खाऊन आलेलो असतो. तर तसंच हे आहे, not just आमच्या फ्रेंड्स आहे म्हणून ते तर आहेच म्हणूनच आम्ही सांगतोय तुम्हाला, पण तिथे आम्ही स्वतःच गेलोय, राहिलोय, तो एक एक्सपिरियन्स केलाय, त्यामुळे खरंच खूप छान आहे. तुम्ही नक्की जा. तुम्हाला अजून काही असेल तर तिथे अजून पण ऑप्शन्स आहेत, तुम्ही गुगलवरती वगैरे सर्च करून जाऊ शकता. पण आम्ही जिथे राहिलोय आम्ही तुम्हाला तिथलं सांगतोय, कारण की ऑब्व्हियसली तुम्ही आमचा व्हिडिओ बघून जाणार आहे, तर आम्ही जिथे पर्सनली जातो आम्ही तिकडचंच तुम्हाला सांगतो.
हो.
अजून आम्ही इतके मोठे युट्यूबर्स नाही झालेत की आम्हाला कोणतरी पेड करून बोलवेल किंवा आम्ही स्वतःचे पैसे खर्च करून तिथे जातो.
बोलवेल.
जिथे पण आम्ही याच्या आधी तुम्हाला जे रेकमेंडेशन सांगितलं, आणि जरी इन फ्युचर आम्ही मोठे युट्यूबर झालो, कितीही पैसे देऊन कोणीही पण आम्हाला बोलवते किंवा काय, पण आम्हाला जे जेन्युइन वाटतं, भले त्याने आम्हाला पैसे दिलेले असू द्या त्या गोष्टीसाठी, पण खरा तोच रिव्ह्यू आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करू. कारण की असं आम्हाला नको की आम्ही सांगून गेलो आणि तिथे तुम्हाला वेगळा अनुभव आला किंवा तिकडे तुम्हाला ना, हा ऑब्व्हियसली आता जसं रेस्टॉरंट वगैरे आहे तर चव प्रत्येकाचे टेस्ट बड्स वेगळे असतात, तर कदाचित जे आम्हाला आवडलं ते तुम्हाला नाही आवडू शकत.
हो.
पण मोस्टली आम्ही ट्राय करतो की जो काय आमचा काय बोलू शकतो आपण ऑनेस्ट रिव्ह्यू आहे तो आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू.
हो. पोहोचव. तर पुढे आता आपण बघूया प्रॉपर्टी टूर. प्रॉपर्टी टूर तर तुम्ही बघितलीच असाल. तर आता अ, सगळ्या गोष्टी तर आम्ही तुम्हाला सांगितलं की तिथे कसं पोचायचं, अ, काय खायचं आणि प्रॉपर्टी डिटेल्स, आता प्रॉपर्टी टूर तुम्हाला दिली.
येस, तर आता
तर आता Velneshwarमध्ये फिरायचं कुठे हे आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत.
प्लीज सांग Omkar.
हां, तर Velneshwarमधला अ, म्हणजे मेन तर बीच तर आहेचच.
येस.
Velneshwar एकदम क्लीन बीच आहे, जास्त क्राउडेड नाही आहे. म्हणजे तुम्ही पूर्ण एन्जॉय करू, सनसेट तर एकदम फुल एन्जॉय करू शकता. कारण की आम्हीच त्या ठिकाणी एवढा वेळ बसलो होतो. सनसेटचा आम्ही एक टाइमलॅप्स काढला आहे, तो मी अ, याच्यामध्ये टाकेल, तो नक्की बघा.
काय होतं दोघं पण ब्लँक.
हां.
आणि त्यानंतर अ, Velneshwar मंदिर आहे तिकडचं, शिवा टेम्पल आहे.
येस, आपण आम्ही गेलो होतो तिथे.
हो.
ऍक्च्युली आमचं पण काय झालं, आम्ही तिथे खूप शॉर्ट पिरियडसाठी गेल्यामुळे आम्ही आणि आम्ही फिरण्याच्या दृष्टिकोनाने खरं तर नाही गेलेलो.
गेलो होतो.
माझ्या मैत्रिणीने आम्हाला इन्व्हाइट केलेलं की म्हणजे ती खूप लग्न झाल्यापासून ती बोलते की येऊन जा, येऊन जा. तर आम्ही फक्त दोन दिवसच होते, त्यामुळे आम्ही जास्त काहीच फिरलो नाही. आम्ही फक्त अ, वेळणेश्वराचं जे मंदिर आहे तिथे गेलो आणि अंजनवेल तिथे गेलो.
हं.
ते पण आमचा सनसेट वगैरे मिस झाला तिथे जाऊन. पण तरी आम्ही तुम्हाला एक लिस्ट सांगतो की तिथे काय काय आहे जवळ, ते तो Omkar तुम्हाला सांगतोय.
हां, फिरूया जवळ.
आणि आम्ही फक्त तिथे निवांत गेलेलो. सो तुमच्याकडे जर असं थोडा दिवसाचा वेळ असेल तर फक्त निवांत एक ब्रेकसाठी फक्त की तिथे तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओ की पाऊल टाकलं पाच मिनिटं पण नाही चालायचं की लगेच बीच येतो.
बीच आहे.
तर नुसतं संध्याकाळी मस्त आरामात उठायचं, जेवायचं, मग मासे बिसे खायचे, बीचवर मस्त मज्जा करायची.
हं.
आणि ह्याच्यासाठी पण तुम्ही जाऊ शकता, त्याच्यासाठी पण बेस्ट जागा आहे. आणि गेला तर ते जवळच आहे वेळणेश्वराचं मंदिर, ते तर बीचवरून चालत पण तुम्ही जाऊ शकता.
वॉकिंग डिस्टन्स आहे.
ते जाऊन पण तुम्ही येऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. हा, sorry Omkar, continue.
Okay. So अ, तिसरा पॉइंट असा होता की अंजनवेल करून जागा आहे. अ, तिथे पण सेम तुम्हाला गाडी, जसं की आम्ही आधीपासून सांगत आलोय की पंचावन्न किलोमीटर आहे चिपळूण स्टेशनवरून ते Velneshwar. तर माझं असं म्हणजे आमच्या दोघांचं असं तुम्हाला रिकमेंडेशन असेल की तुम्ही स्वतःची गाडी करूनच जावा. कारण की गाडीच तुम्हाला तिथे बेस्ट पडणार आहे.
हम्म.
भले तुमच्याकडे टू व्हीलर आहे, टू व्हीलर तुम्हाला चालवायला जास्त आवडते, two wheeler long long drive Chiplun जर तुम्ही करू शकता तर टू व्हीलर तर टू व्हीलर, नाही तर फोर व्हीलर बेस्ट पडेल तुम्हाला.
हम्म. हम्म.
अंजनवेली अशी जागा आहे की त्या अ, ठिकाणी जाताना एक अ, I think light house पण आहे तिकडे.
हा.
एक लाईट हाऊस आहे, लाईट हाऊसचा पण एक टायमिंग आहे काहीतरी पाच ते सहा काहीतरी टायमिंग आहे तिचा.
पाच वाजेपर्यंत. हा.
ते पण तुम्ही जर प्रॉपर टायमामध्ये गेलं तर तुम्हाला तिथे ते व्हिजिट करायला भेटेल. नाहीतर अंजनवेलचा एक दुसरी एक साईड पण आहे.
हम्म.
थोडा डोंगराळ अ, भाग आहे, म्हणजे पब्लिक येत जात असते, पण व्ह्यू एकदम भारी आहे. पूर्ण मोठाच्या मोठा असा समुद्र तुम्हाला व- वरतून असा बघायला भेटतो.
हम्म.
आणि फोटोशूटसाठी जे कपल्स आहेत त्यांच्या फोटोशूटसाठी ऑब्व्हियसली म्हणजे एकदम भारी जागा आहे. ती पण एक प्लेस तुम्ही व्हिजिट करू शकता.
छान आहे. त्याचे पण काही फोटोज तुम्हाला दिसतील अ, पुढे अ, की जे आम्ही तिथे जाऊन काढले आणि आमचा मिस झाला होता सनसेट, पण तरी ठीक आहे.
आम्ही टाकू. हां.
आणि जसं Omkar बोलला की ठीक आहे, पर्सनल गाडी तर बेटर पडेलच, पण नसेल तरी तेच परत मी बोलते की बजेट फक्त जास्त जाईल. तुम्ही एक हायर करू शकता गाडी जी तुमच्यासोबत ओव्हरऑल राहील विथ ड्रायव्हर, की म्हणजे कोणाला ड्राईव्ह करायचा पण हे नसेल तर तीन दिवसासाठी, चार दिवसासाठी पण तुम्ही गाडी बुक करू शकता.
जाईल. हो. ओव्हरऑल राहील.
अगेन तेच अ, Tanvi चा आणि ऋषिकेशचा मी नंबर डिस्क्रिप्शन मध्ये दिला, सो त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बोलू की आम्हाला तीन चार दिवसासाठी कंटिन्यू गाडी पाहिजे, इथे इथे फिरायचंय.
हो.
आणखीन तिथून जवळच आहे जयगड. तर जर तुम्हाला हा एक्सपिरियन्स घ्यायचा की तुम्हाला बोटमध्ये गाडी टाकून तुम्हाला ट्रॅव्हल करायचं, तर तिथून एक तास लागतो. तर तिथून जयगड एक आहे. सो जयगडचं लाईट हाऊस, जयगड जेट्टी, परत तिकडे एक जरी विनायक करून मंदिर आहे गणपतीचं, ते पण खूप छान आहे तिथे.
हं.
सो ते पण तुम्ही जाऊ शकता. अजून तिथून पण एक चंडिका देवीचं मंदिर आहे जे की दाभोळ जेट्टीच्या इथे आहे. सो त्या अ, बोटमध्ये तुम्ही गाडी टाकायची. त्याचे पण आम्ही खूप आधी, म्हणजे आम्ही व्हिडिओज बनवायच्या आधी जेव्हा गाडी नवीन घेतली तेव्हा आम्ही तिथे रत्नागिरीवरून गेलो, Velneshwar नाही गेलो.
घेतली होती तेव्हा गेलो होतो.
ते रत्नागिरीवरून ते खूप लांब पडतं, दोन अडीच तास लागतात. पण इथून Velneshwar ते खूप जवळ आहे. पण जर तुम्हाला ते फिरायचं तर तुमच्याकडे ऍटलिस्ट तीन ते चार दिवसाचा वेळ हवा.
चार दिवसाचा वेळ पाहिजे.
सो तुम्ही असं करू शकता की पहिला दिवस ऑब्व्हियसली चिल्ड आउट करून हे करा, दुसरा दिवस तुम्ही हे सगळं फिरण्यात घालवू शकता. पण त्यासाठी एक अख्खा दिवस पाहिजे. तुम्ही सकाळी लवकर उठून Velneshwarवरून निघा, तिकडून तुम्ही जयगड फिरा, जयगड फिरून जयगडमध्ये जे काही जरी विनायक टेम्पल आहे, अजून एक दोन गोष्टी आहेत, लाईट हाऊस आहे, अ, गणपतीचं अजून एक मंदिर आहे तिथे, ते सगळं करून तुम्ही रिटर्न येताना चंडिका देवी करून तुम्ही संध्याकाळपर्यंत घरी येऊ शकता. पण दिवस सकाळी खूप लवकर सुरू करावा लागेल तुम्हाला त्यासाठी.
हं.
आणि नंतरचा दिवस थर्ड डे तुम्ही अ, परत एक छान निवांत मच्छी, फिश वगैरे हे करून Velneshwarचा बीच एक्सप्लोअर करून किंवा सकाळी Velneshwarच्या दर्शनाला येऊन तो एक दिवस नॉर्मल, आणि चौथा दिवस तुम्ही निघू शकता. पण परत तो अगेन तुमचा ट्रॅव्हलिंगचा दिवस झाला.
निघू शकतो.
सो असं तुम्ही तीन चार दिवसाची ट्रिप असेल तर हे सगळं पण तुम्ही फिरू शकता. पण जर आम्ही सजेस्ट करू की तुम्ही फक्त आमच्यासारखे एक दोन दिवसासाठीच चाललात तर कीप it थोडा स्लो, की फक्त छान स्टे मधना व्ह्यू एन्जॉय करा दुपारचा, स्टे मधून बीच एन्जॉय करा आणि संध्याकाळचं बीच वरती जाऊन बीच एन्जॉय करा.
हो. बीचवरती बीच आहे.
जर ग्रुप असेल तर तुम्ही मस्त छान तिथे गेम्स खेळू शकता. सो खूप छान आहे आणि मेन म्हणजे स्विमिंगसाठी पण सेफ आहे.
स्विमिंग म्हणजे मोस्टली मुंबई पुण्याच्या लोकांना भिजायला आवडतं समुद्र, कारण की तिथे जवळ समुद्र नसतो.
भिजायला आवडतं.
तर हा समुद्र त्यासाठी पण खूप सेफ आहे. <clears throat> म्हणजे असं काही समजत नाही की पटकन खड्डा आहे पाण्यात, कारण की मोस्टली समुद्रात तसं होतं.
हं.
गणपतीपुळ्याजवळ वगैरे जर तुम्ही जात असाल तर लोक रेकमेंड करतात की त्या तो समुद्र अंदाज येत नाही की कुठे पटकन खड्डा असेल किंवा पाणी खेचतं त्या साईडचं, तर तसं इथे नाहीये.
खड्डा आहे असेल तर.
जर तुम्ही फॅमिली लहान मुलांना एन्जॉय करायला, पाण्यात भिजण्यासाठी पण खूप अतिउत्तम बीच आहे हा Velneshwar बीच. आणि Velneshwar अजून कसं इतकं जास्त टुरिस्टी टुरिस्टी झालं नाही.
नाही झालेला आहे.
जसं की हे Velneshwar गुहागरवरून पंधरा मिनिटाच्या अंतरावरतीच आहे, पण कम्पेअर टू गुहागर आता खूप टुरिस्टी झालंय, खूप गर्दी असते तिथे.
टुरिस्ट झालेला आहे. हो.
पण तसं अजून वेळणेश्वरचं झालेलं नाहीये. तर तुम्हाला छान पीस ऑफ माइंड पाहिजे, जास्त गर्दी नको आहे, तर त्यासाठी Velneshwar हे खूप बेस्ट ठिकाण आहे. आणि Velneshwar बीच हाऊस स्टेसाठी तर त्याहून खूप छान ठिकाण आहे. तुम्ही नक्की आम्हाला जा आणि तुम्ही आम्हाला लिटरली thank you बोलाल की तुम्ही तिथे गेलात. आणि जेव्हा जाल तेव्हा प्लीज Tanvi आणि ऋषिकेशला सांगा की आम्ही Tanvi आणि Omkarचा ब्लॉग बघून आलोय.
ब्लॉग बघून आलोय.
तर तुम्हाला कदाचित तुम्ही असा मोठा ग्रुप असाल तर थोडंसं कन्सेशन पण ती देईल तुम्हाला की तुम्ही आमचा व्हिडिओ बघून गेलात सांगितल्याच्या नंतर. सो पाच दहा टक्के ऑफ तुम्हाला भेटून जाईल. आज मी तिला न सांगता तुम्हाला सांगते, पण भेटून जाईल आपल्या ओळखीवरती.
हं. आणि गुहागर आम्ही अ, गेलो होतो म्हणजे अंजनवेल जेव्हा आम्ही जात होतो ते गुहागरवरूनच जायला लागतं.
<laughs> <clears throat> जात होतं.
तर गुहागरमध्ये आम्ही बघत होतो की प्रत्येक म्हणजे अ, एक वीट सोडली की दुसरी प्रॉपर्टी आहे, एक वीट सोडली की दुसरी प्रॉपर्टी आहे.
<clears throat> हो, चिटकून चिटकून.
म्हणजे ते मुंबई आणि गुहागर हे मला वा- असं वाटत नाही की जास्त काही फारच अ, हे असेल कंपॅरिझन.
नाही, इतकंच नाही, मुंबई बरोबर नाही का म्हणजे
मला ते तेच वाटलं. पण ही जी प्रॉपर्टी आम्ही तुम्हाला जी सजेस्ट करतो ना, इथे म्हणजे पूर्ण डिटॉक्स वाली प्रॉपर्टी आहे ही.
हलवून
तुम्ही फक्त जाऊन तिथे मोबाईल तुमचा ठेवायचा एका ठिकाणी आणि बाकी तुमचा प्रॉपर्टी व्ह्यू एन्जॉय करायचा आहे, सी एन्जॉय करायचा आहे, म्हणजे बीच तुम्हाला जर आवडत असेल तर. ही अशी प्रॉपर्टी आहे. आणि बाकीच्या म्हणजे जर प्रॉपर्टी ओनरला तुम्ही विचारलात की अजून अ, जवळ अजून कुठे जाऊ शकतो, तो पण स्वतः तुम्हाला रेकमेंड करेल.
सांगेल, कारण ते दोघं जण तिकडचेच आहेत, म्हणजे Tanvi नाही, ऋषी तर तिकडचाच आहे.
तिकडचेच आहेत. हां.
सो ते पण खूप फ्रेंडली आहे, खूप यंग कपल, आमच्या एजचे कपल्स ते पूर्ण हँडल करतात. त्यामुळे जर छान चिल्ड आउट आहे वातावरण.
हं.
प्रॉपर्टीमध्ये पण जर तुम्हाला टाइमपास करायचा तर असे बॅडमिंटन वगैरे असे गेम्स त्या लोकांनी ठेवले आहेत.
गेम्स वगैरे त्यांनी अवेलेबल करून दिले.
जागा आहे जरी बऱ्यापैकी.
हो.
आणि मेन होमस्टे म्हणजे लिटरली तुम्हाला खरंच एक होमली फील येईल तिकडे गेल्याच्या नंतर, म्हणून आम्ही तुम्हाला हे सजेस्ट करतोय.
फील येईल.
तर येस, असा होता हा पूर्ण व्हिडिओ. हा होता best homestay in budget, best budget homestay in Velneshwar.
Budget friendly. हो.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
असाच व्हिडिओ आमचे बघत राहा, आमच्यावरती प्रेम करत राहा. आणखीन एक मला गोष्ट बोलायची आहे की आज आपले दोनशे सबस्क्रायबर पूर्ण झाले, दोनशे बारा सबस्क्रायबर झाले आहेत आता. तर आम्हाला दोघांना पण तुम्हाला खरंच खूप खूप Thank you म्हणायचं आहे की दोनशे सबस्क्रायबर पण आमच्यासाठी खरंच खूप इम्पॉर्टंट आहे, खरंच खूप ग्रेटफुल आहे.
Thank you म्हणायचं.
असे छोटे छोटे माइलस्टोन्स करत आपल्याला अजून हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार असे सबस्क्रायबर्स आपल्याला करायचे आहेत.
गातायचे.
पण हे दोनशे सबस्क्रायबर पण आपल्यासोबत कनेक्ट होणं is not a bad thing. आम्हाला खरंच खूप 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 भारी वाटतंय की तुम्ही दोनशे लोक पण आमच्यासाठी खरंच खूप इम्पॉर्टंट आहेत, कारण की बूंद बूंद से सागर बनता असं म्हणतात.
बनताय.
सो आम्हाला एक्सपेक्टेड नव्हतं की दोनशे लोक तरी आमचा व्हिडिओ कधीतरी बघतील, पण आज ते बघतात.
बघतील.
सो त्यामुळे खरंच खूप, मी नाही सांगू शकत की दोनशे लोकांनी पण एक वेळ काढून तुमचा व्हिडिओ बघणं हे खूप, कारण की आता एवढं बिझी शेड्यूल मधून तुम्ही ते तुमचे पंधरा मिनिटं वीस मिनिटं आमचे व्हिडिओज बघण्यासाठी काढता, आमच्यासाठी ते खूप मॅटर करतं. आणि आम्ही असेच प्रयत्न करत राहू चांगले चांगले व्हिडिओज घेऊन येण्यासाठी.
एक्झॅक्टली. येस.
असंच तुमचा प्रेम आशीर्वाद आमच्यासोबत राहू दे, आम्ही असेच एनकरेज होत राहू. आपल्याला लवकर पाचशे सबस्क्रायबर्सचा टप्पा पूर्ण करायचा आहे, पाचशे हजार.
गातायचं आहे अजून.
तर प्लीज लवकर करा. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीला हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्ही प्लॅन करत असाल वेळणेश्वरला जाण्यासाठी, Velneshwar ट्रिप प्लॅन करत असाल तर नक्की हा हेल्पफुल होईल. तुम्हाला जर काही अजून डाऊट्स असतील, काही विचारायचं असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये टाका. आणखीन एक मला बोलायचं की खूप लोक <clears throat> कधी कधी की नंबर काय, जसं की आमचा जो श्रीवर्धनचा व्हिडिओ त्याच्यामध्ये खूप लोकांनी विचारलं की अरे कुठला नंबर आहे काय, तर तुम्ही प्लीज डिस्क्रिप्शन चेक करा. भले मी इथे डिस्प्लेला तुम्हाला दिसत नसेल पण मी डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण डिटेल्स टाकते. मी गुगल लिंक टाकते जर असेल तर, त्या प्रॉपर्टीवाल्यांचा नंबर टाकते. सो कारण की काय काय <coughs> सॉरी कारण काय काय कसं असतं, काय काय होमस्टेंची ऑब्व्हियसली ते मोठं रिसॉर्ट नाही की त्यांची वेबसाईट असेल किंवा काय असेल, तर त्यांच्याशी बोलायचं तर डायरेक्ट फोन करून किंवा व्हॉट्सअप थ्रूच ते म्हणजे बुकिंग्स वगैरे घेतात.
हो.
ते कुठल्या मेक माय ट्रिप वगैरे वरती रजिस्टर्ड नसतात.
नाही आहे.
काय काय असे आहेत मोस्टली जे आहेत त्यांचं मी डिरेक्ट गुगल लिंक दिली आहे ऑब्व्हियसली. सो ह्याचे पण डिस्क्रिप्शन चेक करा. Tanvi आणि ऋषीचा मी इन्स्टा पेजची लिंक पण ह्याच्यामध्ये टाकीन, त्यांचा नंबर पण मी ह्याच्यामध्ये टाकेन. सो जे काय त्या रिलेटेड मग तुम्हाला बस बुकिंग असेल, म्हणजे नॉट मुंबईवरून तिथे जायचं, वेळणेश्वरला पोचल्यावरतीचं जर तुम्हाला इंटरनल कम्युट असेल तर ते लोक तुम्हाला नक्की हेल्प करतील. त्यांचा नंबर आणि डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेत, तर तिथे जाऊन तुम्ही त्यांना डिरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
करू शकता. आणि बाकी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. धन्यवाद.
बाय.